मामा गेलो तो ये ना एक
नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा सगळ्यांचा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कोकणात आमच्या भयंकर पाऊस लागान गेलेला असा आणि पाऊस लागान गेल्यानंतर सगळ्यांनी भात पेरणी करून आता तरवो इल्लेलो पण असतात. तर आज मी आमच्या मांगराकडे इलय. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुमका दाखयतले की आमची तरव्याची जी लावणी असा आणि आम्ही तरवो काढतलो होतो आणि थोडाफार मांगराकडचो परिसर पण, कारण की खूप दिवस झालेत माझ्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड नाही जाऊक होतो. तर तुम्ही सगळ्या जणांनी सुद्धा विसरला असतात कदाचित आमच्या पा पायऱ्या. तर चला मग एकदा पुन्हा एकदा उजाळो घेऊया. असं आता अशीच हळूहळू मांगराकडे जाऊया. मांगराकडे जाऊन ह्या सामान ठेवूया, त्याच्यानंतर मग वापलेत जाऊन बघूया कोण कोण इली ते तरवो काढू. आमचा आत्तू पण मुंबईक इला, ॲक्च्युली त्या तरवो काढू घेऊक नाही होता, असाच इल्ल्याला. तर मंडळी, मांगराकडे मी येईल आहे. मागे कडुलिंबाचं झाड असा आणि बाजूकच सर करंद्याची झाडं लावलेली असतात. करंदा एक आता दुसरो शब्द काय तर मला माहीत नाही हा. तुमच्या वेगवेगळ्या ठिकाणी काय काय म्हणत असतील तर कमेंट करून नक्की सांगा. तर मी तुमका दाखवते की करंद्याचं झाड कसं असतं आता. तर ती एका प्रकारची वेल असतं, जसं आपण वालीचा झाड जसं असतं तसंच. तर हे का ढाक असा उचला जातात, तर ह्या ढाकावरती वेल चरत जाता, बघू शकता अशा प्रकारे. आणि बाजूला सर केळीची झाडं असतात जे काय अजून केळी लागाक नाहीत. आणि त्याच्या साईडलाच गायरी असा. गायरी म्हणजे गुरांचा जो शेण असता आता त्या गायरीत टाकला जातात, एका गायरी असं म्हणतात. अनेक ठिकाणी वेगवेगळी नावं सुद्धा असतील, तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर मी तुमका गायरी दाखवत आहे. अशा प्रकारे गायरी असतात, ह्याच्या शेण टाकला जाता. उन्हाळ्यामध्ये याची शेणी केली जातात, म्हणजेच गोवऱ्या जे मी केलेलं आहे. आणि हा असा मांगर. तर चला मंडळी, आता आपण वापलेच जाऊया, बघूया कोण कोण इली आहेत ती तरवो काढू. तर चला.
जोरदार पाऊस इल्लेला असा आणि तरव काढतात. चला मी तुमका दाखवत आहे.
असं काढायचं सर्व. हा?
असं तरु काढूचो म्हातारी माणूस काठी घेऊन काढता.
अशी पेंडी बांधायची. मी एकोणतीस वर्षांनी आली आहे तरवा लावायला.
घे बाई, काय घे बाई, आपण सांगता.
आज पहिल्यांदा काढते. हा शेती
तर आता आमचा एकोणतीस वर्षांनी तरव काढता मुंबईक सुनीला आणि माई आजी असा ह्या आत्या असा.
सगळं काम.
कसलो तरव ह्यो?
आता पाऊस गेलो मग.
बोल मग माई आजी काहीतरी.
थांब गा.
पंकज तरु सुनेन का तीस वर्षा झाली मी शेती करतो आहे. नात माझी व्हिडिओ कॉल करता.
बघू शकताय दोन हाताने कशी काढता ती.
बाय फोटो काढूच्या आधी बघू.
रावला कसा तो उघडा
हो. मग मी
उघडा लावला गो फोटो काढून काढलं काय गो?
सगळ्यांचं काय तुला काढता ना? काढतो पप्पा म्यार काढतो, आजोबा म्यार काढतो.
आजोबा मग पप्पा माझे.
करू काढू आणि हुंटिया.
अगं हे पण मामा तर घेऊन चालले त्यांका.
मंडळी, माझा जा आत्तू आजा असा आणि माई आजी असा, माई आजी चाळीस वर्ष झालेली असतात ती शेती करता आणि आत्तून आमच्या पूर्ण एकोणतीस वर्षानंतर त्या आज इला तरव काढूक, तरी पण त्याचे हात झपझप तरी आग सुटतात. बघू शकता तुम्ही किती उमेदीन त्या तरव काढी होता. आणि आता पाऊस चालू झालेला असा, तर आता थोड्या वेळानं आपण लावणी बघूया कशी करतात ती.
डाळ कापू बाई काय करू बाहेर हाया ना. हॅलो येतो ना आता पावसाचा.
आज नाही नाही कोणाकडे.
खूप कसं आहे ते आपले काय थोडं काय.
तरव काढून झालेलो वापली यांच्याने रिकामी केला आणि पूर्ण. आता ही वापली नांगरूची आणि ह्याच्यातच लावणी करूची आ. आता हे तेवढं दुसरीकडे जातात वाफेचो तरव काढूक, जो वाफेन काढलो जाता. आणि ही वापली जी रिकामी केली आणि त्याच्यात एके हातीन तरव काढलेला म्हणजे सगळं काढूच लागता. आणि हे मुंबईसून दिलेले आमचे मेंबर आहेत, ते आता घराक जातात. तर ते घराक जातात आता.
घरा.
आमचं आता सुद्धा संपली, सुट्टी संपली आमची.
त्याची सुट्टी संपली.
तर गमता नाही रो.
हम्म तर हिरोगार. नांगरणी करूच्या आधी असे मेरे काढून घेऊचे लागतात पूर्ण वापलेक.
मेरो काढतो.
आणि भाऊ आ भाऊ मेरे काढता. चला तर तडे आता वाफेचा तर बघूक जाऊया. आतो आमचा घरात गेला. पावसामुळे मित्रांनो बघू शकता अत्यंत सुंदर असं वातावरण झालेला असा. आत्ताच पाऊस लागान गेलेला. आणि सरच हळद लावलेली आहे, बघू शकता अशा प्रकारे हळद लावली जाता. या हळदीच्या पानांपासून चुनपातळे बनवले जातात. तर पावसात कधीतरी आपण बनवूया. मी या चॅनलवर व्हिडिओ नक्की अपलोड करीन. तर बघू शकता अशा प्रकारे हळद असता, ह्याच्या मुळाक हळद इल्लेली असता आणि हडे करांदे लावलेले असतात.
असा बराच वाटत वाटेन गेला की.
हो बहिणारे म्हातारे नुसतं काय आमची आवड आहे ती आताच्या खूप गाय.
मस्त असा चगर भागेत पाणी खडू जाता त्याचो. परत असा चगरे भागेत पाला.
पुरं चौथा आता कालची एकादश पासून सुटली बघ
खाणं का
तर मंडळी हेका वाफ म्हणली जातात.
वारी. बाळू सांगा बाळू ना आताच जातो कोणतरी गाडी लोक जातो.
अशा प्रकारे ह्यो तरवो काढलो जाता, तेका वाफेचो तरवो काढणं असं म्हणतात.
वारी सुटली काल बेस्तावना गोव्यात.
बाळू आमच्या सांगा चलत जातात आपल्या ह्याच्यात.
हो.
बाजूकसून तरवो काढून व्यवस्थित अशी मधी वाफ ठेवली जाता.
मग कुठून ट्रॅक्टर ट्रॅक्टर भरायला वाट नाही, ते आम्ही सर्व वाफेन काढतो.
वाफेन काढतो.
हेका नांगरणी करूची गरज नाही, फक्त वाफेन तरवो काढूक होयो, मग परत नांगरून हेका लावणी करूची गरज नाही, त्याच्यामुळे वाफेन ह्यो तरवो काढतात.
वाफेन काढले का लगेच मोठं जातं पटी.
आधीचीच असतात, आधीचीच असतात तिकडली हा तुझे.
त्याला ऐकत गो.
होय, आम्ही काय मग आता लायतो का?
आधी जुने करत असेल जास्त.
हो नाचता.
तीन तीन चार दिवस
हा कडे
तीन तीन चार गाव बाई म्हणता कालात गेली की पाणी हाकून गावणार माका जावचं नाही, पाणी हाकून गावणार माका जावचं नाही. तुम्ही येते.
तर आता आमची लावणी चालू झालेली आहे.
तांबडा घोबल गेलो का?
काय करू
आणि आवाज. मामा गेलो तो ये ना एक रडा.
तर मित्रांनो, कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. बऱ्याच दिवसांनी चॅनलवर व्हिडिओ अपलोड नाही होत होतो. तर मित्रांनो, सध्या पावसाचे दिवस असे, सगळ्यांनी काळजी घेऊन तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला आठवणीन सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटाया उद्या एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.